नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठ्ठल रुक्मिणीचे अप्रतिम भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. दैवत माझं विठू रखुमाई, ओढ मनाची घेऊन जाई. दैवत माझं विठू रखुमाई, ओढ मनाची घेऊन जाई. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचं कीर्तन रोज. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचं कीर्तन रोज. टाळाच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. चिपळी टाळ मृदुंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. चिपळी टाळ मृदुंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. झेंडा पताका खांद्यावरती, विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती. झेंडा पताका खांद्यावरती, विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती. तुक्याच्या भक्तीत डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.